नमस्कार, मी kalyani tibhe म्हणजेच sun Marathi वाहिनीवरील मुलगी पसंत आहे या मालिकेतली तुमच्या सगळ्यांची लाडकी आराध्या.
नमस्कार, मी sangram samel म्हणजेच मुलगी पसंत आहे या मालिकेतला श्रेयस. आणि जसं तुम्ही पाहताय आमचं आज लग्न आहे आणि या लग्नासाठी श्रेयस खूप एक्सायटेड आहे, कारण त्याचा अनुष्कावर खूप प्रेम आहे. पण तो थोडासा डायसी असतोच नेहमी की अनुष्काचं नक्की प्रेम आहे की नाही. तर मी तर एक्सायटेड आहे, पण अनुष्का काही सिक्रेट अजेंडाच घेऊन आले काय? लग्न काय होणार आहे ना आपलं नक्की?
<laughs> तर हे प्रेक्षकांसाठी आम्ही अजूनही असं छान गुपित ठेवलंय, होणार आहे की नाही होणार आहे ते तुम्हाला सगळ्या पुढच्या भागांमध्ये बघायला मिळेल. त्याचं कारण असं की अनुष्काचं ध्येय वेगळं आहे आणि तुम्हाला बघायला मिळतंय या भागांमध्ये की तिचं प्रेमसुद्धा आहे. तर ती नेमकी या घरात कशासाठी येते आणि हे लग्न निर्विघ्नपणे पार पडतंय की नाही पडत आहे, तर हे एक छान मोठा ट्विस्ट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय. त्यासाठी तुम्हाला आमची मालिका बघावी लागणार आहे.
येस, आणि हे जरी असलं तरी आम्ही आज उत्साहात दोघं लग्नासाठी तयार झालेलो आहोत. जसं तुम्ही पाहताय कल्याणीने छान पुणेरी गेटअप केलेला आहे, खोपा आहे छान, तशीच ज्वेलरी आहे, नऊवारी साडी नेसली आहे आणि मी खूप प्रेमात असल्यामुळे मी सगळं तिला मॅच करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याप्रमाणे माझा शेला आणि धोतर आणि फेटा सगळं असं मी मॅचिंग तिचं ठरल्यावर मी मॅच करायचा प्रयत्न केला.
आणि हा
जसं युजली सगळेच नवरा बायको करतात, ती बायको ठरवते की काय कपडे मी घालणार आहे लग्नामध्ये आणि मग नवरा बिचारा ते सगळं मॅच करतो.
<laughs> हो हो. <laughs>
तसे आम्ही तयार आहोत आणि आम्ही फार एक्सायटेड आहोत. तर माझं साधारण मालिकेतलं हे 10वं 11वं लग्न आहे, पण कल्लूचं मला वाटतं दुसरं तिसरं आहे, त्यामुळे तिला जास्त एक्साइटमेंट आहे का?
<laughs> पण मी तुला सांगू का, मला खूप एक्साइटमेंट आहे, कारण मी लीड म्हणून पहिल्यांदा असं आणि असं पूर्ण गेटअप म्हणजे टॉप टू बॉटम असं जोडव्यांपासून तर खोप्यापर्यंत.
ओके.
आणि ही छान मला श्रेयसने अंगठी दिली आहे प्रपोज करताना, मी ती सुद्धा घातली आहे, मेहंदी काढली आहे छान. तर मला फार एक्साइटमेंट आहे. आणि
आणि श्रेयसचं खूप प्रेम असल्यामुळे ती रंगली आहे, पण दाखव ना त्यांना छान.
हो, श्रेयसचं प्रेम खूप आहे त्यामुळे ती खूप छान रंगली आहे. तर <laughs> मला म्हणजे असं वाटतं की मी पहिल्यांदाच असं छान नवरीच्या गेटअपमध्ये, सो 2-3 दिवस आता हे छान गेटअप कॅरी करावं लागणार आहे कंटिन्युटीमध्ये. So we are so excited.
Yes, आणि लग्न फार सागर संगीत असणार आहे आमचं, त्यामुळे आम्ही पुढचे 3-4 दिवस लग्नाचं शूटिंग करणार आहोत. त्यामुळे अशीच धमाल असणार आहे सेटवर आणि मला वाटतं जेवढी मजा आम्ही करणार आहोत तेवढीच मजा तुम्हाला हा सोहळा बघताना येईल. लग्नाची आणि शूटिंगची जरी धावपळ असली, आम्ही मेहंदी, हळद, लग्न हे सगळं शूट करतोय, त्यामुळे आठवडा दीड आठवडा सगळे आहेत आणि खूप प्रेशर आहे, खूप काम आहे.
हळद.
पण आमचे सर, आमचे डिरेक्टर सर सुश्रुत भागवत हे फार चिल असल्यामुळे इथे ते प्रेशर कोणाच्या चेहऱ्यावर दिसत नाही किंवा कोणीच असं टेन्शनमध्ये आहे किंवा खूप दंगा चाललाय किंवा डिरेक्टर्स आम्हाला रागवत आहेत की चला सगळे तयार व्हा, असं असं काहीच नाही आहे. आमच्याकडे नेहमी कूल वातावरण असतं, सगळं मजा मस्करी करत सुरू असतं. आणि सगळ्यात आधी आता काय खायचं आहे ब्रेकमध्ये आणि नाश्त्याला हे प्लॅनिंग सुरू असतं आमच्याकडे.
हो. सो सकाळी सकाळी ब्रेकफास्टमध्ये आम्हाला छान चॉकलेट कुकीज असं काहीतरी संग्राम आणि देवेन घेऊन आले होते. सो आमच्या तिघी मुलींचा मस्त ब्रेकफास्ट झालाय आणि प्लस साबुदाण्याची खिचडी आणि अजून काय काय होतं, उपमा, पोहे वगैरे. सो तिथून आमची सुरुवात होते सकाळची. <laughs>
जसं तुम्ही पाहताय, कल्याणी टॉप टू बॉटम नवरीच्या वेशात तयार आहे आणि खूप सुंदर दिसते ती, खूप छान दिसते. त्यामुळे आम्हाला असं होतं की आता लवकर मुलगा शोधायला हवा तिच्यासाठी, <laughs> कारण आता कल्लूचं लग्न कधी आहे अशी एक एक्साइटमेंट सगळ्यांना आहे की ताई पण म्हणते, हर्षदा ताई, की चला मुलगा शोधा, लवकर लग्न करा, म्हणजे आम्हाला पण थोडी मजा मस्ती करायला काहीतरी चान्स मिळेल. आणि खूप छान कॅरी करते ती सगळं. दिवसभर हे सगळं आहे तरी सुद्धा कुठेही कंटाळलेली किंवा चिडचिड करते किंवा वैतागली आहे की काय ज्वेलरी आहे एवढी. आणि कारण ते नाही म्हणलं तरी ऍक्टरला त्रास होत असतो, त्याचा फिजिकली त्रास होत असतो या गेटअपचा, पण ते कुठेही अफेक्ट न करता आपण सतत छान हसत राहणं, आनंदी राहणं, तितक्याच एनर्जीनी काम करणं हे अवघड असतं मुलींच्या बाबतीत specially. So hats off to you आणि अशी छान हसत राहा, असं छान छान सगळे कॅरी कर, जेणेकरून तू अजून छान दिसशील.
Thank you Sango, thank you. So आता मी संग्रामला कॉम्प्लिमेंट देते. मला असं वाटतं म्हणजे नेहमी from the day one is the best co actor, कारण नेहमी सगळ्या खूप गोष्टी मी त्याला ऑब्झर्व करून शिकत तर असतेच. So let's keep that part थोड्या वेळासाठी बाजूला. पण आता मी त्याच्या लुकवर छान एक कॉम्प्लिमेंट देईन. मला ना त्याचा फेटा खूप आवडलाय, कारण तो इतका ॲस्थेटिकली छान दिसतोय ना आणि असा ओरिजिनल वाटतोय. आणि प्लस म्हणजे तो छान ना माझ्या शेल्याशी असा मॅच केलाय. तर आम्ही असं पेअरमध्ये आहोत हे त्या एका पॉईंटवरून मस्त असं छान दिसून येतं, उठून येतोय तो गेटअप. त्याच्या फेटाला thank you. <laughs> आणि yes, he is the best co actor, he is the best actor असं मी म्हणेन. नेहमी असं छान सांभाळून घेत असतो. So all the compliments from my heart to him. So thank you Sangram. <laughs>
Thank you, thank you so much Kalyani. जसं तू फेट्याचा उल्लेख केलास, मला स्पेशली सांगायला आवडेल सगळ्यांना की ह्या फेटा नेसवणारे वेगळे आर्टिस्ट असतात जे फक्त या दिवशी येतात. आपण जनरली त्यांचा उल्लेख करत नाही कुठेही, पण हे त्यांचं कौशल्य असतं की 3-3.5 मिनिटात हा फेटा नेसवतात ते. तुम्ही जशा पद्धतीचा म्हणाल तशा पद्धतीचा ते नेसवतात. ते कधीच तुमच्या समोर येत नाहीत किंवा प्रेक्षकांना बघायला मिळत नाही की हा फेटा नेसवलाय कोणी. फक्त दिसतं की त्याच्यामुळे सगळा गेटअप छान दिसतोय, रुबाबदार दिसतोय, पण ते त्या माणसाला क्रेडिट आहे ज्यांनी हा फेटा नेसवलाय.
तर आमची मालिका सन मराठीवर मुलगी पसंत आहे,
सोमवार ते शनिवार रोज संध्याकाळी 7 वाजता नक्की बघा.
नक्की बघा.